मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम आणि वाघोली परिसरामध्ये आहे. मी रस्त्यानं प्रवास करत असताना एक ताई मला दिसल्यात रस्त्यामध्ये स्कूटर चालवत असताना, आणि मी नेहमी सांगत आलेलो आहे की आमच्या गावाकडं शहरामध्ये अनेक असे तरुण आहेत, हे बेरोजगार आहेत आणि ते नोकऱ्या नाही आहेत असं सांगतात आणि आईवडिलांच्या जीवावर नुसतं फिरतात. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. नोकऱ्या नाही आहेत, हाताला काम नाही आहे आणि ते वेगवेगळ्या मार्गाला जात असताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. मग कुठं गुंडागर्दी कर असेल, कुठं गुन्हेगारी वाढव असेल, कुठेतरी दारू गोळा जमा कर किंवा मग दरोडे टाक, अशा प्रकारचे प्रकार ते करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. तर दुसरीकडं एक महिला जी आहेत त्या रिक्षामध्ये पॅसेंजर रिक्षा चालवत आहेत, ही फार मोठी अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. तर ताई माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ताई, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही आम्हाला मोलातला मोल वेळ दिलेला आहे. तुमचा परिचय सांगाल, तुमचं नाव काय आहे?
सुरेखा दीपक शिंदे.
बरं बरं, तुम्ही कुठं राहता आणि का तुम्हाला ही सगळी परिस्थिती ओढावलेली किंवा मग रिक्षा चालवायची आठवण का आली?
हे नवऱ्याला सपोर्ट म्हणूनच केलेलं आहे मी आणि माझ्या घरच्यांचा खूप मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये आणि त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला म्हणूनच हे केलेलं मी.
बरं बरं, आता आम्ही तुम्हाला हे रिक्षा चालवत असताना पाहिलं. आम्ही चालू शकतो, कार चालू शकतो, रिक्षा चालू शकतो. तुम्ही एक महिला आहेत, कसं वाटलं तुम्हाला? अडचण नाही आली का रिक्षा चालवायला तुम्हाला?
आतापर्यंत तर कशीच नाही अडचण आली.
कुठून शिकलात तुम्ही हे रिक्षा चालवायचं?
मिस्टरांना शिकवलं.
आम्ही शहरामध्ये पाहिलं, फार गर्दी असते, रहदारी असते, ट्रॅफिक लांबच्या लांब पाहिलेलं असतं आणि फार कंजेस्टेड एरिया, म्हणजे फार कमी जागेमधून गाडी चालवावं लागत असते. कसं चालवतो तुम्ही हे सगळं?
आता कसं आहे, सवय लागली सर. एक एक वर्ष झालं तेच करते मी आणि पुन्हा सांग <coughs> जसं हातात असल्यानंतर खूपच सवय लागते, एवढं काही वाटत नाही.
कुणी शिकवली तुम्हाला रिक्षा कुणी चालवायला?
मिस्टरांनी.
बरं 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 मिस्टर काय रिक्षा चालवतात का?
नाही नाही, ते ट्रक चालवतात.
बरं, कसली ट्रक आहे त्यांच्याकडे?
आयशर.
बरं बरं, मुलं किती तुम्हाला?
तीन तीन मुलं आहे, दोन मुली एक मुलगा आहे.
शाळेत आहेत? कुठल्या शाळेत?
बीजेसला.
बरं बरं, आणि कितवीत शिकतात ती?
मुलगी 11वीला, मुलगा आठवीला आहे, एक मुलगी पाचवीला आहे.
तुम्ही किती शाळा शिकलात?
मी सहावी.
फक्त?
हा.
बरं बरं बरं, आणि काय स्वप्न आहेत लेकरांना कसं शिकवायचं? आता तुमचं घर वगैरे ह्याच्यावर चालत असेल, लेकरांचं शिक्षण फार महत्त्वाचं आहे, मात्र ते काही सोपं नाही आहे, फार महागडं आहे शिक्षण.
लेकरांचे स्वप्न कशी पूर्ण करायचे? तुम्ही तर शाळा शकला नाही.
तर जेवढं प्रयत्न होईल तितकं तर आम्ही दोघं करतोय आणि लेकरांसाठीच हे मी निर्णय घेतलेला आहे, कारण दुसऱ्या कामावर तर होत नाही, त्याच्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे मी.
बरं बरं. मग लेकरांचं शिक्षण भागतं का? घर कुटुंबाचं हे सगळं भागतं का?
हा, भागतं ना सर.
मग घरातलं काम कोण करतं?
केलं तर
तुम्ही रिक्षा चालवता, घरातलं काम कोण बघतं?
मुलीचा सपोर्ट आहे सर.
मुलगी करते.
हा, मुलगी.
तुम्ही किती वाजता घराबाहेर पडता रिक्षा घेऊन?
मी 8 वाजता पडते आणि ह्या टाईम येते.
सकाळी आणि रात्री 8 वाजता घरी.
हो. हा, 12 तास.
बरं, 12 तास गाडी चालवायची. मिळते ह्याच्यातून सगळं मिळकत होते मेहनत जाऊन?
हा, मिळते ना सर, स्वतःची माझी.
स्वतःची रिक्षा आहे तुमची? बरं बरं बरं. कुठपर्यंत जाणार आहात? म्हणजे रिक्षा चालवता आता भविष्यात आणखी कार, मग मिस्टर ट्रक चालवतात तसे ट्रक चालवायची आहे का?
आता त्या मिस्टरांचं स्वप्न आहे मला फोर व्हीलर शिकवायची. आता बघू पुढं शाळेच्या गाडीवर लागायचं.
म्हणजे ते ओला उबर सारखं तिकडे जायचं चालवायचं, शाळेच्या गाडीवर लावायचं.
नाही नाही, शाळेच्या गाडीवर लावायचं चाललंय त्यांचं. हा.
मुलांना कसं शिकवायचं? तुम्ही का शिकू शकला नाहीत?
मी सर आईवडिलाची परिस्थिती तेवढं एवढं महत्त्व नव्हतं कळत शिक्षणाचं, पण आता कळतं काय महत्त्व आहे म्हणून शिक्षणाचं.
म्हणजे शिक्षण असलं पाहिजे असं तुम्हाला आता वाटतं?
हा, वाटतं वाटतं.
बरं बरं. मग मुलांना शिकवायचं आहे कसल्याही परिस्थितीत.
शिकवायचं शिकवायचं कारण मला शिकवायचंच आहे आणि आमचं दोघांचं पण म्हणणं आहे ते जिथपर्यंत शिकले जातील तितकं शिकवणार आम्ही, फक्त त्यांनी मेहनत करावं.
म्हणजे आमच्या मराठी महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना काय सांगाल की एक महिला तुम्ही रिक्षा चालवताय, आता तुम्ही कसं चालू शिकला असाल माहीत नाही, पण शिकलायत. काही महिला अशाही आहेत की त्यांना टेलरिंग काम करावं वाटतं, ब्युटी पार्लर सुरू करावं वाटतं किंवा मग वेगळे काही कामं करावं वाटतात. तुम्ही रिक्षा चालवायची सल्ला त्यांना द्याल का की बाबा शिका चालवा असं सांगू शकता का?
नाही नाही, चांगलं आहे टेलरिंग कामापेक्षा हा व्यवसाय ना खूप चांगला आहे, खरंच आहे. आणि याच्यामध्ये स्वतःचा मालक स्वतः आहे, खरं जर म्हणलं तर कोणाच्या दबावामध्ये नसतोय आणि चांगलं आहे. असं नाही का काही भीती आहे कोणी आपल्याला अडवणार आहे, असं काही नाही. ऑनलाईन धंदा खूप चांगला आहे त्याच्यात.
शहरामध्ये कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला? एक महिला आहे म्हणून बुवा संधीचं सोनं, संधीचा फायदा घ्यायचा किंवा मग काही अडचणी, अशा काही अडचणी आल्या तुम्हाला कधी?
नाही नाही, तसं काही नाही. उलट इतके सपोर्ट करतात ना महिला म्हणून, कोणी मदत पण 10-20 रुपये सोडून देतात. नाही आम्हाला खूप अनुभव आहे, या लय चांगलं वाटलं, कोणी 20 रुपये बक्षीस म्हणून, कोणी काही पण, आणि इतकं चांगलं हे करताना सपोर्ट लयच.
मी
असं नाही का काही खाली पाडून बोलणार, काही नाही, तसं काही नाही.
नाही, मी तुम्हाला सुरुवातीला तर माझी तुमची तर काही ओळखच नव्हती. रस्त्याने तुम्ही दिसलात, ताई थांबा, तुम्ही थांबलात. मी मला गाडीत बसू का, तुम्ही मला थेट बसा. काय वाटलं तुम्हाला, म्हणजे माझ्याबद्दल काय वाटलं की तुम्ही थेट अनोळखी माणूस एखादा विचारतोय, गाडी साजूला साईडला घ्या, बसा, बसला, असं वाटलं नाही तुम्हाला की बाबा काहीतरी होऊ शकतं आपल्यासोबत?
नाही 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 वाटलं सर, कारण की अनुभव आहे ना त्याच्यामध्ये, कोण कसा व्यक्ती आहे कोण कसा नाही या गोष्टीचा अनुभव येतो जेव्हा आपण बाहेर फिरतो.
का नाही वाटलं, काय कारण आहे? म्हणजे माणसाची ओळख आहे तुम्हाला.
ओळख आहे. असं नाही का चला कोणी आपल्याला असं एकदम तर कोणी आपल्याला म्हणू शकत नाही थांबा मला काही बोलायचं, असं काही नाही करू शकत ना.
<laughs> बरं रस्त्यात.
हा, बरंच ते बी, कारण की त्यांना भीती असते ना, हे एक तर महिला आहे आणि हिनं जर काही पाऊल उचललं तर आपलं काय होणार पुढं, त्याच्यामुळं तसं काही नाही वाटत मला, काही भीती नाही त्या गोष्टीची.
मग त्यावेळेस ठरवतं खरं नाही. हां, असं म्हणून खूप खूप धन्यवाद दिलेल्या वेळाबद्दल ताई. आणि मला फार कुतूहल वाटलं म्हणूनच मी सगळं काम आणि यांनाही कामातून थांबवलं. त्या घरी चाललेल्या होत्या, सकाळी 8ला बाहेर निघलेल्या आहेत, 12 तास झाले, आता 8 वाजतायत आणि घरी जायचं आहे. घरी जाऊन स्वयंपाक तुम्हीच बनवणार असाल?
नाही, मुली.
हां, मुलगी बनवते असं त्यांनी मदत केली. मात्र मुलीलाही अभ्यास वगैरे करायचा असतो. मात्र ह्या सगळ्या गोष्टीमधून, सगळ्या ताणतणावामधून बाहेर पडून कुठंतरी पतीच्या खांद्याला खांदा लावून कुटुंब चालवण्यासाठी एक पत्नी फार मोठ्या प्रमाणावर इथं मेहनत करत आहे. आणि महाराष्ट्रातल्या महिलांनासुद्धा सल्ला देत आहे, ज्यांनी म्हणजे आता मला तसं काही म्हणायचं नाही किंवा मग कोणाच्या वागणुकीवर आणि कोणाच्या बसून खाण्यावर काही बोलायचं नाही, मात्र होतकरू महिलांनी जर थोडंसं पाऊल पुढे टाकून पुढे जाऊन काही कामं करण्याची संधी किंवा मग त्यांनी जिद्द दाखवली तर ते होऊ शकतं असं त्यांनी सांगितलं आहे. एखादी महिला टेलरिंग करत असते किंवा ब्युटी पार्लर घरात बसून करत असते, कार चालवते, मात्र रिक्षा चालवून मेहनत करून पॅसेंजर, आत्ताच विचारलं मी त्यांना की कोण माणूस कसा भेटतो, कोण कसा भेटतो, मात्र ठाम आहे त्या आणि त्यांना माणूस ओळखण्याची फार मोठी एक परख आहे आणि ते त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी असल्यामुळं त्या निर्भीडपणे या ठिकाणी काम करतायत असं सांगितलं आहे. आणि म्हणून मला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जे काही तरुण आहेत, जे आईवडिलांच्या जीवावर बसून खात आहेत, मला रिचार्ज करा, मोबाईल घेऊन द्या, कार घेऊन द्या, गाडी घेऊन द्या, टू व्हीलर घेऊन द्या, आणि त्यांच्या जीवावर बसून खातात त्या तरुणांसाठी घसघशीत अंधानी घालणारी, अंजन घालणारी ही जी आहे ती गोष्ट आपल्यासोबत आहे. ताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल मराठी महाराष्ट्रासाठी. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय, पुढे भेटूयात नव्या विषयामध्ये. खूप खूप धन्यवाद.